नमस्कार, मी Dr. Anil Jadhav. आज आपण आनंददायक वाचन या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत, ज्याला आपण Pleasure Reading असं म्हणतो. खरं म्हणजे आपण अभ्यासक्रमाची तर पुस्तकं वाचतोच, मग ते मार्क मिळवण्यासाठी किंवा आपला अभ्यास पूर्ण होण्यासाठी अशा पद्धतीचे ग्रंथ आपण वाचत असतो, ज्याला आपण क्रमिक पुस्तकांचं वाचन असं म्हणतो. या क्रमिक पुस्तकांच्या वाचनाच्या व्यतिरिक्त आपण Pleasure Reading या ठिकाणी केली पाहिजे. जसं कथा आहेत, कादंबरी आहेत, नाटक आहे, प्रवासवर्णन आहेत, चरित्र आहेत, आत्मचरित्र आहेत, स्वमदत करणारी अनेक ग्रंथ या ठिकाणी आज खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. अशा पद्धतीचे ग्रंथ आपण वाचले पाहिजेत. खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक शब्द या ठिकाणी रूढ झालेला आहे की अशा पद्धतीच्या वाचनाला आपण अवांतर वाचन असं संबोधतो. खरं म्हणजे हे अवांतर नाही, हे आवश्यक वाचन आहे असं आपण संबोधलं पाहिजे. जसं आपल्या शरीराची भूक भागवण्यासाठी भाकरीची गरज असते, अगदी त्याच पद्धतीनं भावना जागवण्यासाठी आणि मन प्रफुल्लित ठेवण्यासाठी आपल्याला ग्रंथांची आवश्यकता असते. त्यामुळं अशा पद्धतीचं वाचन आपण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये या ठिकाणी बदल घडेल. अगदी त्याच पद्धतीनं समाजातल्या यशस्वी व्यक्तींची चरित्र जर आपण काढून पाहिली, जसं एखादा यशस्वी उद्योगपती आहे, राजकारणी आहे किंवा यशस्वी कलाकार आहे, समाजातले यशस्वी I A S I P S अधिकारी आहेत, यांची सगळ्यांची जर चरित्र आपण काढून पाहिली तर त्यांचं लहानपणापासूनचं वाचन हे प्रचंड असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे अशा पद्धतीचं जे आवश्यक वाचन आहे, जे की आपल्या व्यक्तिमत्वाला विविध पैलू या ठिकाणी पाडत असतं आणि समाजामध्ये एक आपली ओळख निर्माण करत असतं. अगदी त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं ग्रंथ किंवा पुस्तकं किंवा वाचन हे आपल्या जीवनाचा कॉज काय आहे, आपल्या जीवन जगण्याचा उद्देश काय आहे, हे सुद्धा माणसाला या ठिकाणी शिकवत असतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जर बदल घडवून आणायचा असेल तर निश्चित स्वरूपामध्ये अशा पद्धतीचं वाचन आपण आनंददायक वाचन या ठिकाणी केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या मनावरची मळब या ठिकाणी दूर होतील आणि आपल्या व्यक्तिमत्वामध्ये खऱ्या अर्थानं बदल होईल. त्यामुळं आजच आपण या ठिकाणी अवांतर न म्हणता आवश्यक वाचनाला आणि आनंददायी वाचनाला आपण सुरुवात करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय हिंद.